ते बघा, अरण्य ऋषी चालतायत ना जंगलात, पण आता ते मागे वळूनही बघत नाहीयेत. ते पुढे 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 चालतच राहिले की. त्यांचा रातवा हा संग्रह वाचनात आलाय का तुमच्या? ते असं म्हणतात, माझ्या हृदय संपुटात निसर्गाविषयीची अनेक विषय हात जोडून उभे असतात. खरं तर रातवा पक्षी कोणालाच आवडणार नाही, पण संधी प्रकाशाच्या वेळी त्याच्या आवाजाने मोहित होणारे मारुती चितमपल्ली सर. जंगलामध्ये अनेक जंगली कबुतरं त्यांना दिसायची. हिरव्या पिवळ्या वर्णाची राखाडी किंवा पिवळे पाय असलेली, खांद्यावर आभाळी फिकट जांभळ्या रंगाचे असे पट्टे असणारे. त्यांना शोधायचं तर फळणाऱ्या झाडांवर. खरं तर वीणेचा काळ सोडला तर एरवी दृष्टीस न पडणाऱ्या, शीळ ऐकू न येणारी ही पाखरं पानझरीवर हटकून येतात असं सर म्हणतात. तिथेच लेखकांना दुर्मिळ पाखरं दिसतात. भर दुपारी शाही बुलबुल दिसतो, हरिद्र दिसतो, तांबट सुतार अशी रंगीबेरंगी पाखरं त्यांना दिसायची. सांजेला बहेरी ससाणा, गरुड, पण हरोळ्यांची मात्र त्यांना प्रतीक्षा होती. हरोळ्या त्यांना दिसत नव्हत्या. खरं तर जंगलात असं रस्त्याने फिरताना पाखडीच्या झाडाखाली जर तुम्ही थांबलात तर हिरव्यागार पानात या हरोळ्या चरत असलेल्या दिसतात. पण आपण जरा जवळ गेलो, बघायला गेलो तर त्या पटर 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 असं पंखांचा आवाज करत दुसऱ्या झाडावर जातात. आवाज मात्र येत राहतो तुम्हाला. वड, पिंपळ, नांदुरकी या बारमाही झाडांवर त्या आपल्याला दिसतात. खरं तर जंगलात फिरताना निर्झराचा आवाज, निळभोर आकाश, पिंपळांच्या पानांची सळसळ. पिंपळाला खरं तर संस्कृतमध्ये पर्णपाती म्हणतात, पण तरीही हरोळ्यांचा आवाज येत राहतो, पण ते दिसत नाहीत. सर पुढे म्हणतात, रंगगोपनाचे उदाहरण दुसरं नाही. हरोळ्या म्हणजे रंगगोपन.
खरं तर बंदुकीने जर त्यांना मारलं तर त्यांचा प्राण लगेच जात नाही. अशी काही रासायनिक क्रिया घडून येते त्यांच्यात आणि त्यांचं मांस रुचकर राहत नाही. जाळ्यात पकडलेल्या हरोळ्यांच्या बाबतीत तेच होतं. खरं तर राजवंती रूप असलेल्या सुंदर नाजूक अशा पाखराला मारून खायची कल्पनाच आपल्याला सहन होत नाही. दव पिणाऱ्या हरोळींची कथा आपल्याला रातवामध्ये वाचायला मिळते. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे रातवा पक्षी कोणालाच आवडत नाही, त्याचीही कथा आपल्याला त्यात ऐकायला मिळते.